नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत TETबद्दल आलेली एक अजून नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, TET SET paper फोडणाऱ्या रॅकेटला दणका, प्रथमच मोठी कारवाई, आरोपींची संख्या वाढणार. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET आणि प्राध्यापक पात्रता परीक्षांची पेपर फोडणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून पोलिसांनी रॅकेट उद्ध्वस्त केले. प्रश्नपत्रिका पुरवणाऱ्यांचा शोध सुरू असून पेपरफुटीचा लाभ घेतलेले उमेदवारही पोलिसांच्या रडारवर आले आहेत. तपासातून काही संस्थाचालकांच्या सहभागाचे धागेदोरे मिळाल्याने या गुन्ह्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता वर्तविली जात आहे. काही शिक्षण संस्थांमधील भ्रष्ट पदाधिकाऱ्यांनी आपले नातेवाईक, पै पाहुणचार आणि लाखो रुपये देण्याचे ऐपत असलेल्या उमेदवारांना हेरून पेपरफुटीचे रॅकेट चालविणाऱ्यांचे पोलिसांच्या तपासातून समोर येत आहे. गेल्या 7 ते 8 वर्षांपासून अतिशय गोपनीय पद्धतीने सुरू असलेल्या पेपरफुटीची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सुरुवातीला 9 आरोपींच्या मुसक्या आवळल्या होत्या. या प्रकरणात कोल्हापूरसह सांगली आणि सातारा जिल्ह्यातून 27 आरोपींना अटक केली असून चौकशीतून ठोस पुरावे हाती लागताच पोलिसांनी आरोपपत्र दाखल केले आहे. तर लाभार्थी आरोपी, लाभार्थीही होणार आरोपी. एक पहिलं आहे, पोलिसांनी अटक केलेल्या काही विद्यार्थ्यांना एजंटाकडून प्रश्नपत्रिका मिळाल्याची कबुली दिली आहे. दुसरा लाभार्थी आहे, आरोप आहे, पेपरफुटीचा लाभ घेऊन पात्र ठरलेल्या आणि सध्या शिक्षक प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेल्या लाभार्थ्यांची यादी पोलिसांनी मिळालेली आहे. त्यानंतर तिसरं आहे, आरोपपत्र दाखल झालेले काही लाभार्थीही आरोपी होतील अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. काही संस्थाचालकांचाही सहभाग, काही संस्थाचालकांचा एजंटाच्या संपर्कात होते, त्यांचाही या रॅकेटमध्ये सहभाग असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. त्यात कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील काही संस्थाचालकांचा सहभाग आहे. शैक्षणिक क्षेत्रात खळबळ. पेपरफुटी प्रकरणी दक्षिण महाराष्ट्रात प्रथमच मोठी कारवाई झाली. गुन्ह्याचा केवळ उलगडा करून पोलीस थांबले नाहीत, तर आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी सबळ पुरावे गोळा केले जात आहेत. विद्यार्थ्यांसोबत एजंट, शिक्षक, प्राध्यापक आणि काही संस्थाचालकांनाही कारवाईच्या टप्प्यात आल्याने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. तर ही होती TET आणि SET पेपरबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओला हाईप करून व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.